राम राम मंडळी, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या एका विद्यमान नेत्याबद्दल, ज्यांचं नाव ऐकलं की भ्रष्टाचार आणि उलटे सुलटे वक्तव्य डोळ्यासमोर येतात. कृषी मंत्री manikrao kokate. हा माणूस सध्या राज्याचा कृषी मंत्री आहे, पण तीन चार दिवसापूर्वी या साहेबांनी शेतकऱ्यांबद्दल एक असं वक्तव्य केलं होतं की ऐकून माझं डोकंच फिरलं आणि तुमचंही फिरेल. आणि म्हणून म्हटलं या manikrao kokate साहेबांची कुंडली जनतेसमोर आणलीच पाहिजे. कोकाटे साहेब म्हणतात, कर्जमाफीचे पैसे शेतकरी कशाला वापरतात? साखरपुडा आणि लग्नासाठी. त्यांचा जो काही व्हिडिओ व्हायरल होतोय ते मी तुम्हाला शेवटी दाखवणार आहेच. अहो माणिकराव, हे काय बोलताय तुम्ही? शेतकऱ्यांचं आयुष्य तुम्हाला लग्नाचा मांडव वाटला का? आणि मग हा माणूस अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून सत्तेत बसलाय, ज्यानं स्वतःच एक भलताच युटर्न घेतला होता. आज मी तुम्हाला सांगणार आहे कोकाटेच्या या बेताल वक्तव्याची सत्यता, त्याचा भ्रष्टाचारांचा इतिहास आणि अजित पवारांचं सत्तेसाठीचे नाटक, हा सगळा खुलासा मी आज उघड करणार आहे. नमस्कार, मी गणेश आणि तुम्ही पाहताय bol marathi. Manikrao कोकाटेंचा खरा चेहरा समजून घ्यायचा असेल तर इतिहासात डोकावलं पाहिजे. manikrao kokate जे सिन्नरचे पाच वेळा आमदार झाले, त्यांच्यावर अनेकदा भ्रष्टाचाराचे आरोप देखील झाले. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये नाशिकच्या जिल्हा न्यायालयाने त्यांना, त्यांचा भाऊ विजय कोकाटे यांना एका मोठ्या प्रकरणात दोषी ठरवलं होतं. काय होतं हे प्रकरण? तर एकोणीसशे पंच्याण्णव साली म्हणजे जवळपास तीस वर्षांपूर्वी कोकाटे बंधूंनी बनावट कागदपत्र तयार करून आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठीच्या सरकारी कोट्यातून नाशिकच्या कॅनडा कॉर्नर परिसरात दोन फ्लॅट्स मिळवले. हा कोटा होता गरिबांसाठीचा, पण कोकाटेंनी तो आपल्या खिशात घातला. कोर्टाने त्यांना दोन वर्षाची शिक्षा आणि प्रत्येकी पन्नास हजार रुपयांचा दंड देखील ठोठावला होता. पण हे लोक थांबले का? तर नाही. त्यांनी लगेच जामीन मिळवला आणि पाच मार्च दोन हजार पंचवीसला नाशिकच्या सत्र न्यायालयाने त्यांच्या शिक्षेला स्थगिती दिली आणि आज परत हे महाराष्ट्राचे कृषी मंत्री आपल्यासमोर. मग बॉम्बे हायकोर्टाने देखील हस्तक्षेप करण्यास नकार दिला. म्हणजे काय, भ्रष्टाचार करायचा, शिक्षा मिळवायची आणि मग कायदेशीर कारवाई करून वरचढ व्हायचं. हे असे आहेत आपले कृषी मंत्री manikrao kokate. आणि हा माणूस शेतकऱ्यांना म्हणतो कर्जमाफीचे पैसे लग्नासाठी वापरता. अहो कृषी मंत्री, तुम्ही स्वतः सरकारी योजनेचा गैरवापर करून फ्लॅट्स मिळवले आणि आता शेतकऱ्यांना उपदेश देताय होय. शेतकरी रात्रंदिवस शेतात घाम गाळतो, त्याला कर्जमाफी मिळाली तर तो आपलं कर्ज फेडतो, आपल्या मुलांचं शिक्षण पुढे नेतो, पण तुमच्या डोक्यात लग्नाचा मांडव दिसतो का? आणि कसली चेष्टा चालवली आहे तुम्ही शेतकऱ्यांची. आणि हे सगळं घडतंय नाशिकमध्ये, जिथे कोकाटे स्वतःला सिन्नरचा बादशाह समजतात, पण या बादशाहला शेतकऱ्यांचं दुःख अजिबात कळत नाही, कारण तो स्वतःच्या भ्रष्टाचाराच्या महालात बसलाय. आता या सगळ्या ड्राम्यात अजित पवारांचा देखील हात आहे. मित्रांनो, कोकाटे हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून सत्तेत बसलेत.
आणि अजित पवारांनी कर्जमाफीचा गाजर कशा प्रकारे शेतकऱ्यांच्या हातात दिला हे तुम्हाला माहिती आहेच. जर ते माहिती नसेल तर बोल मराठीवरती हा व्हिडिओ तुम्ही पहा, यात मी सगळं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. महाराष्ट्रातले शेतकरी जे दिवस रात्र शेतात राबतात, त्यांचं आयुष्य दुष्काळ, कर्ज आणि बाजारभावाच्या चक्रव्यूहात अडकलंय, त्यांच्याबद्दल असं बोलण्याची हिंमत कशी झाली? आणि ते देखील विद्यमान कृषी मंत्र्यांकडून. कर्जमाफी मिळते ही त्यांच्या मुलांच्या लग्नासाठी नाही, तर कर्जाच्या खाईतून बाहेर काढण्यासाठी. पण कोकाटांना काय माहिती, त्यांना तर शेतकऱ्यांचं दुःख म्हणजे एखादा जोकच वाटतोय आणि ज्यावर हे लोक हसतायत आणि टाळ्या मिळवतायत. आणि हे सगळं बोलणारा माणूस आहे आपल्या महाराष्ट्र राज्याचा विद्यमान कृषी मंत्री, म्हणजे शेतकऱ्यांचा वाली जो त्यांच्याच जखमेवरती मीठ चोळतोय. कोकाटेंचं हे वक्तव्य म्हणजे शेतकऱ्यांच्या जखमेवरती चोळलेलं मीठ नाही का? आणि देवेंद्र फडणवीसांचं आणि अजित पवारांचं याच्यावरचं मौन म्हणजे त्या जखमेला खपली चढू न देणारी ढेपच आहे. महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्या करतायत, विदर्भात, मराठवाड्यात दररोज बातम्या येत आहेत, पण कोकाटेंना त्याचं काय? त्यांना तर शेतकऱ्यांचं दुःख म्हणजे साखरपुड्याचा खेळ वाटतोय. आज महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की हे सगळे भ्रष्टाचारात मुरलेले लोक तेच मंत्रिपदावरती बसलेत. मग ते manikrao kokate असो, अजित पवार असो किंवा माजी मंत्री dhananjay munde, हे सगळे एकाच माळेचे मणी. आता आपण पाहूया त्यांचा तो व्हिडिओ.
नाही नाही, ते त्याला
यापेक्षा अकबर मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया असं बोलत नाही. तुम्हाला अं, कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशात काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपये तरी? शेतकरी म्हणतो विमाचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
ते व्याजाला का
तर तोच तर विषय आहे ना.
तुमचं या कोकाटेबद्दल काय मत आहे? कृषी मंत्री म्हणून त्यांनी शेतकऱ्यांची अशी खिल्ली उडवणं कितपत योग्य आहे? आणि या सगळ्यांवरचं अजित पवार, devendra fadnavis आणि एकनाथ शिंदे यांचं मौन काय सांगतंय? तुमचं जे काही मत असेल मला कमेंट करून कळवा. मी सगळ्या कमेंट नेहमी वाचतो आणि त्याच्यावरती रिप्लाय देखील करतो. या सगळ्या गोष्टींवरती तुमचं काय मत आहे मला कमेंट करून कळवा, कारण मी सगळ्या कमेंट्स नेहमी वाचतो आणि त्यावरती रिप्लाय देखील करतो. तुम्ही जर आतापर्यंत bol marathi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच त्वरित चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आम्हाला फेसबुक, इंस्टाग्राम वरतीही फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.